हॅलो फ्रेंड्स, आजच्या व्हिडिओमध्ये आपण अहिल्यानगर जिल्हा विशेष प्रश्न बघणार आहोत. कोतवाल पदाकरिता जर फॉर्म भरला असेल तर आजचा व्हिडिओ अगदी खास होणार आहे. अहिल्यानगर हा जो जिल्हा आहे त्याविषयी महत्त्वपूर्ण प्रश्न आपण बघणार आहोत, कारण की सामान्य ज्ञानामध्ये तुम्हाला यातूनच प्रश्न आलेले त्या ठिकाणी बघायला भेटेल. व्हिडिओ काळजीपूर्वक बघा, ज्या गोष्टी इम्पॉर्टंट वाटेल त्या गोष्टी तुम्ही नोटबुकमध्ये नोट डाऊन करू शकता. आणि याआधीचा पहिला व्हिडिओ ऑलरेडी आपण अपलोड केला आहे, तो आपण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जाऊन त्याची लिंक दिली, आपण तो व्हिडिओ वॉच करू शकता. व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात पहिला प्रश्न आहे, डॅडॅश येथे काळविटांसाठी अभयारण्य आहे. ऑप्शन आहे सिद्धटेक, रेहेकुरी, खर्डा की राहता. आता काय करायचं आहे, प्रश्न ऑप्शन रीड केलेत, आपण व्हिडिओ पॉज करायचा आणि खाली कमेंट करायचं. जेवढेही प्रश्न बघणार आहोत त्याची उत्तरे आपण खाली कमेंट करायची आहे. चुकलं तरी हरकत नाही, परंतु प्रयत्न करणं अगदी महत्त्वाचं आहे. तर डॅडॅश येथे काळविटांसाठी अभयारण्य आहे, याचं योग्य उत्तर आहे रेहेकुरी, ऑप्शन क्रमांक दोन. पुढील प्रश्न, डॅडॅश भीमा नदीच्या काठावर वसलेले आहे. पेडगाव, राशीन, रेहेकुरी की यापैकी नाही. तर सांगा, भीमा नदीच्या काठावर काय वसलेले आहे? राईट आन्सर आहे पेडगाव हे भीमा नदीच्या काठावर वसलेलं आहे. त्यानंतर पुढील प्रश्न, डॅडॅश हे प्रवरा नदीच्या काठी वसलेले असून येथे संत ज्ञानेश्वरांनी ज्ञानेश्वरी लिहिली. ऑप्शन आहेत नेवासे, प्रवरानगर, पैठण की आपेगाव. व्हेरी व्हेरी इम्पॉर्टंट प्रश्न विद्यार्थी मित्रांनो. तर याचं जे राईट आन्सर आहे ते आहे ऑप्शन क्रमांक एक, नेवासे हे प्रवरा नदीच्या काठी वसलेले असून येथे संत ज्ञानेश्वरांनी ज्ञानेश्वरी ही लिहिली. पुढील प्रश्न, डॅडॅश येथील साखर कारखाना हा भारतातील पहिला सहकारी साखर कारखाना आहे. ऑप्शन आहेत प्रवरानगर, श्रीरामपूर की शिर्डी. तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक, प्रवरानगर. आणि जे जे प्रवरानगरमधील असतील त्यांनी खाली कमेंट करा प्रवरानगर. बघूयात किती विद्यार्थी हे प्रवरानगरचे आहेत. पुढील प्रश्न, डॅडॅश हे गोदावरी नदीच्या काठावर वसलेले असून संत चांगदेव महाराजांची समाधी आहे. ऑप्शन आहेत पुणतांबे, राळेगण सिद्धी, राहुरी की यापैकी नाही. तर आपण अहिल्यानगरसाठी फॉर्म भरला आहे तर आपल्याला अहिल्यानगरचे प्रश्न माहीतच पाहिजे. याआधी ऑलरेडी पहिल्या व्हिडिओमध्ये शंभर प्रश्न कव्हर केले आहेत. आज देखील जास्तीत जास्त प्रश्न कव्हर करण्याचा आपला मानस आहे. तर याचं जे राईट आन्सर आहे ते आहे पुणतांबे हे गोदावरी नदीच्या काठेवर वसलेले असून संत चांगदेव महाराजांची या ठिकाणी समाधी आहे. पुढील प्रश्न, डॅडॅश येथे संत साईबाबांची समाधी असून दर्शनासाठी सर्व धर्माचे लोक येतात. ऑप्शन आहेत पंढरपूर, पाथर्डी, शिर्डी की सेलू. आणि विद्यार्थी मित्रांनो, संत साईबाबा या ठिकाणी महिन्यातून एक तरी मी चक्कर मारतच असतो साईबाबांच्या दर्शनासाठी.
तर सांगा, अगदी सोपं आहे. शिर्डी येथे संत साईबाबांची समाधी असून दर्शनासाठी सर्व धर्माचे लोक येत असतात. पुढील प्रश्न, डॅडॅश गोदावरी नदीच्या काठी वसलेले आहे. कोपरगाव, गंगाखेड, नांदेड की यापैकी सर्व? तर सांगा याचं योग्य उत्तर काय असेल? राईट आन्सर आहे वरीलपैकी सर्व हे गोदावरी नदीच्या काठी वसलेले आहे. पुढील प्रश्न, डॅडॅश हे प्रवरा व म्हाळुंगी या नद्यांच्या संगमावर वसलेले आहे. ऑप्शन आहे संगमनेर, भंडारदरा, श्रीरामपूर की यापैकी नाही. तर याचं योग्य उत्तर काय असेल? राईट आन्सर आहे संगमनेर. पुढील प्रश्न बघूयात. डॅडॅश हे प्रवरा नदीच्या काठी वसलेले असून अगस्ती ऋषींचा आश्रम आहे. ऑप्शन आहेत अहिल्यानगर, श्रीगोंदा, अकोले की यापैकी नाही. खालीलपैकी काय प्रवरा नदीच्या काठी वसलेले असून अगस्ती ऋषींचा आश्रम आहे? योग्य उत्तर आहे अकोले. यानंतर पुढील प्रश्न, अहिल्यानगर जिल्ह्यात डॅडॅश ही प्रमुख खरीप पिके घेतात. बाजरी, ज्वारी, भुईमुग व तूर की यापैकी सर्व. विद्यार्थी मित्रांनो, प्रश्नाचं उत्तर खाली कमेंट करायचं आहे. चुकलं तरी हरकत नाही, परंतु प्रयत्न करा. चुकल्यानंतर जेव्हा मी आन्सर सांगेल तर तो प्रश्न तुम्ही कधीही विसरणार नाही, त्यामुळे ही ॲक्टिव्हिटी तुम्हाला आवर्जून करायची. तर याचं राईट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक चार, यापैकी सर्व. अजूनही प्रश्न बघायचे त्यापूर्वी छोटीशी ॲडव्हर्टाइजमेंट. कोतवाल परीक्षा याकरिता आपण बारा हजार प्लस प्रश्न तयार केले आहेत. प्राईज आहे दोनशे एकोणपन्नास रुपये. यामध्ये तुम्हाला सामान्यज्ञानाचे पाच हजार प्रश्न, चालू घडामोडी, मराठी व्याकरण, अंकगणित आणि जिल्ह्याविषयी माहिती हे सर्व भेटणार आहेत. ज्यांनाही हवं असेल त्यांनी लगेचच त्र्याण्णव छप्पन्न पंचवीस साठ सदोतीस यावर व्हॉट्सअप करायचं आहे आणि हा कंटेंट परचेस करायचा आहे. सेम कोर्स तुम्ही ॲप्लिकेशन थ्रू देखील परचेस करू शकता. याकरिता DnyanVandana Educator ॲप डाउनलोड करावं लागेल. हा कोर्स परचेस करण्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे. फायदा काय आहे? Same P D F file तुम्हाला भेटतीलच, सोबत ऑनलाईन टेस्ट देखील भेटेल. ऑनलाईन टेस्टमध्ये तुम्हाला टायमर असेल, मल्टिपल अटेम्प्ट असेल आणि टेस्ट सबमिट केल्यानंतर तुम्हाला तुमचा रँक देखील बघायला भेटेल. त्यामुळे ॲप डाउनलोड करा आणि हा कोर्स परचेस करा. पी डी एफ आणि ऑनलाईन टेस्ट तुम्हाला भेटेल. जर तुम्हाला फक्त गुगल ड्राईव्ह ॲक्सेस पाहिजे असेल तर तुम्ही व्हॉट्सअप करून द्या. क्वालिटी कंटेंट आहे, लक्षात घ्या. या याच्या बाहेरचा प्रश्न तुम्हाला बघायला भेटणार नाही. बारा हजार प्रश्न आहे, तयारी करा. बाकी एक्झामला देखील तुम्ही हे मटेरियल यूज करू शकता. यानंतर पुढील प्रश्न, अहिल्यानगर जिल्ह्यात आढळा नदीवर देवठाणा, पारनेर, मांडोळ व डॅडॅश घाटशील येथे धरणे आहेत. पारगाव तालुक्यात ऑप्शन आहेत पाथर्डी, अकोले की राहुरी. तर याचं जे राईट आन्सर आहे ते आहे पाथर्डी. पुढील प्रश्न, डॅडॅश तालुक्यात मुळा नदीवर बारगाव नांदूर येथे धरण आहे. ऑप्शन आहेत अकोले, राहुरी, कर्जत की कोपरगाव.
तर सांगा कोणत्या तालुक्यात मुळा नदीवर बारगाव नांदूर येथे धरण आहे? तर याचं जे राईट आन्सर आहे ते आहे ऑप्शन क्रमांक दोन राहुरी तालुक्यात. पुढील प्रश्न, भंडारदरा धरणाचे पाणी डॅडॅश या तालुक्यांना मिळते. ऑप्शन आहेत राहता, श्रीरामपूर, राहुरी व संगमनेर की यापैकी सर्व. हा देखील प्रश्न अगदी महत्त्वाचा आहे, कारण की भंडारदरा हे थंड हवेचं ठिकाण तसेच धरण कुठे येतं? अकोले तालुक्यामध्ये आणि अहिल्यानगर जिल्ह्यात. तर याचा राईट आन्सर आहे यापैकी सर्व, म्हणजे भंडारदरा धरणाचं पाणी राहता, श्रीरामपूर, राहुरी व संगमनेर या तालुक्यांना मिळते. पुढील प्रश्न, अहिल्यानगर जिल्ह्यात कोणते तलाव आहेत? विसापूर, भातोटी व मुसळवाडी, गुणवाडी की यापैकी सर्व. तर अहिल्यानगर जिल्ह्यात कोणतं तलाव आहे? तर याचं जे राईट आन्सर आहे ते आहे यापैकी सर्व. त्यानंतर पुढील प्रश्न बघूयात. अहिल्यानगर जिल्ह्यातील डॅडॅश भागात माळढोक पक्षी अभयारण्य आहे. ऑप्शन आहेत कर्जत, श्रीगोंदे, नेवासे की यापैकी सर्व. तर कुठे आहेत? तर ते आहेत श्रीगोंदे या ठिकाणी माळढोक पक्षी अभयारण्य आहे. पुढील प्रश्न, अहिल्यानगर जिल्ह्यातील डॅडॅश तालुक्यात रेहेकुरी येथे काळविटांसाठी अभयारण्य आहे. कर्जत, अकोले, राहुरी की शेवगाव? विद्यार्थी मित्रांनो, प्रश्नाचं उत्तर खाली कमेंट करायचं आहे आणि लक्षात घ्या, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये एक व्हॉट्सअपचा ग्रुप दिला आहे, त्याला Join करा, ज्यावर आपण विद्यार्थी मित्रांनो एक्झामचे अपडेट प्रोव्हाइड करत असतो, एक्झामचं मटेरियल देखील प्रोव्हाइड करत असतो, तर तो व्हॉट्सअप ग्रुप Join करायचा आहे. आणि एक टेलिग्रामचा चॅनल आहे करंट अफेअर्स मराठी, त्याला Join करा, ज्यावर आपण डेली पाच चालू घडामोडींची प्रॅक्टिस करत असतो. आत्तापर्यंत बाराशे प्लस प्रश्न त्या ठिकाणी आपण अपलोड केलेत, ते तुम्ही देखील अटेम्प्ट करू शकता. तर लक्षात घ्या, याचं जे योग्य उत्तर आहे ते आहे ऑप्शन क्रमांक एक कर्जत तालुक्यात. पुढील प्रश्न, डॅडॅश तालुक्यात भंडारदरा हे थंड हवेचं ठिकाण आहे. अकोले, अहिल्यानगर, राहुरी की शेवगाव? कोणत्या तालुक्यात विद्यार्थी मित्रांनो? तर याचं जे योग्य उत्तर आहे ते आहे अकोले. अकोले तालुक्यात भंडारदरा हे थंड हवेचं ठिकाण आहे. पुढील प्रश्न, अहिल्यानगर जिल्ह्याचे हवामान कसे आहे? उष्ण, कोरडे, थंड की उष्ण व कोरडे? तर अहिल्यानगर जिल्ह्याचं हवामान हे उष्ण व कोरडे स्वरूपाचं आहे. पुढील प्रश्न, अहिल्यानगर जिल्ह्यात डॅडॅश ही गोदावरीची उपनदी आहे. मुळा, सीना, प्रवरा की धोरा? आणि विद्यार्थी मित्रांनो, आपण क्वालिटी प्रश्न या ठिकाणी घेतलेले आहेत, त्यामुळे व्हिडिओला लाईक करायचं आहे आणि शक्य असेल तर खाली thank you देखील कमेंट करायचं आहे. यामुळे आम्हाला मोटिवेशन भेटतं की असंच कंटेंट आपल्यापर्यंत पोहोचवलं पाहिजे. तर एक लाईक आणि खाली thank you comment करा. तर याचं जे राईट आन्सर आहे ते आहे ऑप्शन क्रमांक तीन, प्रवरा ही गोदावरीची उपनदी आहे. पुढील प्रश्न, अहिल्यानगर जिल्ह्यात डॅडॅश या महत्त्वाच्या नद्या आहेत. प्रवरा व मुळा, सीना, धोरा की यापैकी सर्व?
तर याचं जे राईट आन्सर आहे ते आहे प्रवरा व मुळा या महत्त्वाच्या नद्या आहेत. पुढील प्रश्न बघूयात. अहिल्यानगर जिल्ह्यात डॅडॅश या नद्या जिल्ह्याच्या सीमेवरून वाहतात. ऑप्शन आहेत गोदावरी व भीमा, भीमा व गोदावरी, पूर्णा व कृष्णा की प्रवरा व मुळा. तर सांगा याचं योग्य उत्तर काय असेल? तर राईट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक एक, गोदावरी व भीमा. पुढील प्रश्न, संगमनेरमधून पुण्याकडे जाताना कोणता घाट लागतो? चंदन, चंदनपुरी, चंद्र की येडामामा? तर सांगा विद्यार्थी मित्रांनो, संगमनेरमधून पुण्याकडे जाताना कोणता घाट लागतो? आता वरती मी विचारलं होतं आपण कोणत्या तालुक्याचे, आता संगमनेरचे जे विद्यार्थी असतील त्यांनी खाली कमेंट करायचं आहे. आपण संगमनेरमध्ये असेल तर खाली संगमनेर असं कमेंट करा, म्हणजे काय होईल की जे विद्यार्थी मित्रांनी फॉर्म भरला असेल त्यांना कळेल की आपण कोणत्या तालुक्यातून आहोत, म्हणजे बाकी विद्यार्थ्यांना कळेल. याचं जे राईट आन्सर आहे ते आहे ऑप्शन क्रमांक दोन, चंदनपुरी. पुढील प्रश्न, अहिल्यानगर जिल्ह्यात डॅडॅश ही उंच शिखरे आहेत. ऑप्शन आहेत हरिश्चंद्रगड, रतनगड व दुर्गाग, अंजुळा की यापैकी सर्व. तर अहिल्यानगर जिल्ह्यात कोणती उंच शिखरे आहेत? तर यापैकी सर्व, म्हणजेच काय लक्षात असू द्या, हरिश्चंद्रगड, रतनगड व दुर्गाग आणि अंजुळा ही उंच शिखरे आहेत. यानंतर पुढील प्रश्न पुढील प्रश्न सह्याद्री पर्वताचे सर्वोच्च उंच शिखर कळसुबाई हे कोणत्या जिल्ह्यात आहे? नाशिक, अहिल्यानगर, बीड की ठाणे? सोपा प्रश्न आहे. राईट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक दोन, अहिल्यानगर. पुढील प्रश्न, अहिल्यानगर जिल्ह्यास एकूण किती जिल्ह्यांच्या सीमा स्पर्श करतात? पाच, सात, नऊ की सहा? आणि विद्यार्थी मित्रांनो, आपण जे तुमच्यासाठी बारा हजार प्लस प्रश्नांचं मटेरियल तयार केलं आहे त्यामध्ये आपण अगदी क्वालिटी प्रश्न तयार केले आहेत. याच्या बाहेर तुम्हाला एकही प्रश्न बघायला भेटणार नाही. तर आजच खरेदी करा. त्र्याण्णव छप्पन्न पंचवीस साठ सदोतीस यावर व्हॉट्सअप करून तुम्ही परचेस करू शकता. अडीचशे रुपये कमी किंमत विद्यार्थी मित्रांनो, परंतु जर पोस्ट निघाली तर तुम्ही स्वतःला सांगाल की बरं झालं कोर्स कंटेंट केला, त्यातूनच प्रश्न परीक्षेत आले. तर लगेचच व्हॉट्सअप करा आणि खरेदी करा. याचं जे योग्य उत्तर आहे ते आहे सात. पुढील प्रश्न, महाराष्ट्र राज्यातील सर्वात मोठा जिल्हा क्षेत्रफळाने कोणता आहे? अहिल्यानगर, गडचिरोली, ठाणे की मुंबई? तर याचं जे राईट आन्सर आहे ते आहे अहिल्यानगर. पुढील प्रश्न, महाराष्ट्र राज्यातील सर्वात मोठा जिल्हा कोणता? ऑलरेडी बघितला आहे, अहिल्यानगर. पुढील प्रश्न, सर्वात दुष्काळी क्षेत्र असलेले हा जिल्हा महाराष्ट्र राज्यातील सर्वाधिक सिंचन क्षेत्र असलेला जिल्हासुद्धा आहे. म्हणजे या ठिकाणी दुष्काळी क्षेत्र आहे परंतु सर्वाधिक सिंचन क्षेत्र देखील ह्याच जिल्ह्यात आहे. तर असा जिल्हा कोणता? अहिल्यानगर, परभणी की छत्रपती संभाजीनगर?
तर उत्तर आपल्याला माहीतच असेल, तर राईट आन्सर आहे अहिल्यानगर. पुढील प्रश्न, खर्डे येथील भुईकोट किल्ला प्रसिद्ध असून मराठ्यांच्या विजयाचे ठिकाण आहे. पहिल्या, दुसऱ्या, तिसऱ्या की शेवटच्या? तर राईट आन्सर आहे शेवटच्या विजयाचे हे ठिकाण आहे भुईकोट किल्ला. पुढील प्रश्न, अहिल्यानगर जिल्ह्यातील दायमाबाद हे डॅडॅश काळी वसलेले ठिकाण ताम्रपाषाण अवशेषासाठी प्रसिद्ध आहे. ऑप्शन आहेत गोदावरी, प्रवरा की धोरा. तर याचं जे राईट आन्सर आहे ते आहे प्रवरा. पुढील प्रश्न, अहिल्यानगर जिल्ह्यात डॅडॅश फळाचे संशोधन केंद्र आहे. राहता, कोपरगाव, श्रीरामपूर की नेवासे? सांगा कोणत्या ठिकाणी हे फळाचे संशोधन केंद्र आहे? तर राईट आन्सर आहे श्रीरामपूर या ठिकाणी. पुढील प्रश्न, डॅडॅश तालुक्यात चौंडी हे ठिकाण पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांचे जन्मस्थान म्हणून प्रसिद्ध आहे. राहता, कोपरगाव की जामखेड? हा देखील प्रश्न अगदी महत्त्वाचा आहे. तर याचे योग्य उत्तर आहे जामखेड तालुका. पुढील प्रश्न, महाराष्ट्र राज्याच्या एकूण भौगोलिक क्षेत्राच्या किती टक्के एवढे क्षेत्र अहिल्यानगर जिल्ह्याने व्यापले आहे? पाच पॉईंट पाच, सहा पॉईंट पाच की सात पॉईंट पाच? तर किती टक्के क्षेत्र व्यापलं आहे? तर योग्य उत्तर आहे पाच पॉईंट पाच इतके. पुढील प्रश्न, अहिल्यानगर जिल्ह्याचे मुख्य ठिकाण कोणते? अहिल्यानगर, राहुरी, श्रीरामपूर की नेवासे? तर अहिल्यानगर जिल्ह्याचं मुख्य ठिकाण कोणतं? तर ते आहे अहिल्यानगरच. तसेच विद्यार्थी मित्रांनो, या टॉपिकवर जर अजून तुम्हाला प्रश्न हवे असेल तर खाली कमेंट करा की अजून व्हिडिओ बनवा, आपण या टॉपिकवर अजून व्हिडिओ बनवणार आहोत. तसेच कोतवाल परीक्षा जे मटेरियल आहे ते तुम्ही आजच परचेस करायचं आहे. याकरिता त्र्याण्णव छप्पन्न पंचवीस साठ चौतीस यावर व्हॉट्सअप करा किंवा हा जो कोर्स आहे तो तुम्ही ॲप्लिकेशन थ्रू डाउनलोड करू शकता. लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. व्हिडिओला लाईक करायचं आहे. आजच्या व्हिडिओचा टार्गेट आहे फाईव्ह हंड्रेड प्लस लाईक, तर लाईक करायला कंजूसी करू नका. तसेच शक्य असेल तर खाली thank you देखील कमेंट करायचं आहे आणि आपण कोणत्या तालुक्याच्या आहात ती कमेंट करा. चॅनलला सबस्क्राईब करून शेजारी असणाऱ्या बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन आपल्याला भेटेल. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये व्हॉट्सअपचा ग्रुप दिला आहे, त्याला Join करा आणि टेलिग्राम ग्रुपची लिंक दिली आहे त्याला देखील आपण Join करू शकता. तर आजच्या व्हिडिओमध्ये या ठिकाणी थांबत आहोत. Thank you.